मी स्पेशल असं दुधाचंच बनवते. पहिलाच एक्सपिरियन्स आहे माझा, तर बघूया जमते काय जमेल. आता हे प्रत्येक असे पाच पाच पाच.
बदाम खारुका ठेवलं मध्ये.
त्या पाकल्या करून
ते घांगायला मिळले नाही ना.
कडक होतात ते. घे तुला.
पंचपक्वान्न बनवले आहेत.
Hello everyone, good morning, welcome back to our YouTube channel. आणि नवीन व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग असणार आहे, आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे, सो त्याच्यावरच व्लॉग असणार आहे. तर मी पहिल्यांदा करणार आहे, म्हणजे मी कधीच केला नव्हता, तर इकडे पहिल्यांदा करणार आहे. कसा करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते. मस्तपैकी केस वगैरे धुतलेत, पूजा वगैरे झाली करून, आता लादी वगैरे पुसते आणि पूजा करते. सो तुम्हाला बघायला भेटेल कशी करते ती. तर मी माझा उपवास पण आहे आज, तर बघूया आजचा दिवस कसा जातोय ते तुम्हाला पण आवडेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा. सो गाईज, आता पहिलं तर मी इथे बनवते चहा. इथे दूध गरम करत ठेवले आणि चाय बनवायचं आहे मला. <clears throat> आवाज वगैरे बसलाय माझा थोडासा. तर आता आपण चहा ठेवूया इथे आणि गोड काहीतरी, सो शेवया पण बनवायच्या आहेत. ॲज अ मॉर्निंग रिच्युअल आपण चाय बनवूया पहिला तर. सो मी ते चहा बनवते. मी स्पेशल असं दुधाचंच बनवते आणि त्याच्यानंतर त्याच्यात पाणी घालते.
चमच गेला इथला. आता आम्ही इकडे बसवतोय घट, तर त्याच्यासाठी इथे 5 प्रकारची फळं दिसतात तुम्हाला. पेढे, फुलं आहेत, इथे वेणी आहे, गजरा आहे आणि केळी पण आहेत आणि साडी लावायची आहे. सो इथे सगळी तयारी केली आणि इथे करतोय आता आम्ही.
चिटाची का पाच पाच पानं टाकते आपण, पण ती पाच पानं विडा टाकायचा खायचा.
आतमध्ये. तर आता मी इथे करते. ॲक्च्युली मला काय माहीत नाही, पण पहिल्यांदा करते मी. सो त्या सांगतात तसं मी करते. पहिलाच एक्सपिरियन्स आहे माझा, तर बघूया जमते काय जमेल. आता हे प्रत्येक असे 5-5 पानं घेतली जे बाजूला लावायचे आहेत आणि याच्यामध्ये दही आणि दूध घातले आतमध्ये.
ठीक आहे. हा विडा टाक पानाचा.
मध्ये
हां, आत टाकायचा, सांग पैसे देते. एक बाहेर ठेवायचा, एक आत टाकायचा. नाड्याची वाटी घेतलीस ती हे गुरपाटाची.
पाण्यामध्ये घालू हे.
हो, फुल घे जरा. छोटं फुल घेतलं तर चालेल. असं ठेव.
मी इथे शार्वीला घेतले कारण तिची मम्मी साडी लावते देवीला, मला येत नाही. सो त्याच्यासाठी ही रडते म्हणून मी तिला घेतले. हाय कर शार्वी, हाय कर. आणि खाऊ दिल्यावर गप्प बसली. मग कशी बघते.
तर आम्ही साडी चेंज केली देवीची, कारण ती खूप कडक होती आणि बसत नव्हती बरोबर प्रॉपर अशी. तर त्याच्यामुळे ही आत्ता दुसरी लावली साडी. म्हणजे आज पहिला गुरुवार आहे म्हणून साडी लावतो आम्ही. आणि शेवटच्या वर बघू, मध्ये थोडीशी हार्ड आहे, डिफिकल्ट पण वाटते मस्त. आणि ही लावलेली आधी तुम्हाला दाखवत होती, पण ती प्रॉपर अशा मिऱ्या वगैरे कडक कडक होती, सो बसत नव्हती. तर आम्ही चेंज केले, दागिने वगैरे घातले, भारी तुम्हाला दिसतातच. अजून नटवायचे आहे तिला आणि पूजन पण बाकी आहे अजून. तर तुम्हाला सगळं बघायला भेटेल या व्लॉगमध्ये. ॲक्च्युली मला माहीत नाही जास्त काय, पण मला सांगतात तसं मी करते. मी फर्स्ट टाईम करते, सो तुम्ही पण समजून घ्या की केल्याला किंमत आहे इथे मनापासून, तर मी ते करते आत. सो बघा आता मी कसं कसं करते ते.
हात टाकून जायचा.
हेच असतं ना हे पण.
काय देविड्यावरच बेल हा ह्याला लक्ष्मीला हे व्हा फुलं व्हावाचं.
सो गाईज, आता आमची पूजा वगैरे झाले, तुम्हाला दिसलेच असेल किती छान पूजन केलंय. आणि आमची देवी.
अये. <laughs> चांगले वाटतं ना?
मस्त सजवलीस रे. भारी वाटतंय, मन प्रसन्न होते बघून.
उप्स.
आनंद झाला. खूप छान वाटतंय बघून.
पहिल्यांदाच केलंय मी.
पहिल्यांदा केलं तिने, पण मस्त केलं एकदम मनापासून.
हां, चांगलं वाटते, मस्त वाटते. तर मी ती पोती बिती पण वाचली असते. तर संध्याकाळी म्हणजे बायका वगैरे येतात, काय सुवासिनी पूजायच्या असतात काहीतरी, ते पण.
माझं काकांपाशी चालून तेव्हा बोलला ना शार्वीला घेऊन एक काढा फोटो.
फुलं, गुलाबाची फुलं बघ आहेत तिथं, ते देस फुल दिली आहे ते.
कशी होती मस्त गुबगुबीत तेव्हा. काय नुसती गाडी तेव्हा गाण मस्त वरती होते तिचे.
ती बघ, ते बघ खाली काढलेलं ते.
हेच घेतो.
हां, तीच घे ठिकाण मग. ती याच्यात टाकायला नरम झालं.
गंगालाच टाका त्या पाकळ्या करून, कडक होतात.
ते रंगाला मिळले नाही ना.
कडक होतात त्या. घे तुला तुला ते माझे.
या.
या बसा.
बस बस मग. ते माव बसली.
भाऊ बसली. भाऊ तुझ्या लावतो घे. आता आमच्या इकडे नैवेद्य बनवतो. इथे डाळ बनवत ठेवले आणि इकडे बनवायची आहे बिरड्याची भाजी. ती पालकची ना, पालकची पण बनवायची आहे. सो तर आता मी पटापटा नैवेद्य बनवतो, मग तुम्हाला दाखवते. नैवेद्य दाखव काय काय बनवलंय.
काय नैवेद्य दाखवते?
हा
देवीला नैवेद्य पंचपक्वान्न बनवले आहेत.
झालं. आता तिकडे कुठं न्यायचं आहे?
तो तो गाईला न्यायचा ना, ते मी नेऊ मग तुम्ही देऊन देऊन या.
नको, मी नेते.
चल.
कुठे काय?
इकडं गाय आहे, ये.
चल, मी येतो तुझ्यासोबत.
चल.
जा मग तुम्हाला टाईम होईल ना.
काय नाही, जाऊ.
जा.
गाय रागवल नाही तर.
ये. ते झाकण पडेल, गाडीवर बसशील.
गाडीवर जातो.
गाडीवर जायचं.
हम्म.
ये ये फोडून ठेवायला सगळ्या.
हाय, एवढं मार मार मार.
अंगावर नाही ना.
काय नाही अंगावर येते म्हणजे गरीब सांगू आपण. हा ना? मग काय नाही नाही घाबरतोय अंगीवर.
काय ना
गायला काय घाबरते एवढी काय गाय मारत नाही.
नाही जाम बघतोय.
बघ इथं आदर आहे बोलू.
असंच असंच.
नाही बघतो, नेहमी बघतो मी.
ठेव खाली ठेव खाली नंतर.
दाखव यायला नाव पण गायचं, मालकाचं नाव पण टाक.
हॅलो पटकन.
काही.
सगळं खातो
जेवण आवडलं की काय?
आवडलं तुला?
काय नवीन सुरत आवडलं.
नवीन सुरू तुला.
आता मग दाखव ते मध्ये नवीन गायने मस्त खाल्लंय व्यवस्थित घालू.
काय खाते, काय खाल्ली बरं गायची?
पण ते पोटभर नाही दिलं बोलते ती, नेमकं थोडंसं आणलं बोलते.
पान पण खालो.
पान पण खाल्लं, पान पण खाल्लं बघ, पान पण खाल्लं.
काढ घे.
घे ताट घे. घे ना मारणार घे.
काय ना.
नाही काय नाही, काय सांगते आणखी.
आवडलं ना?
आवडलं आवडलं इथे टाक.
चला ना मग घेतो सगळ्यांना.
काय बोलला बाकी?
हा.